नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. तर बघा, आपली गोठ्या गोट फार्मवरती दोन सदस्यांचं नवीन आगमन झालेलं आहे आणि हे काल पिल्ले झालेत बरं का दोन्ही पण, आणि खूप छान असे सुंदर पिल्ले झालेले आहेत. आणि ही दिसते तुम्हाला ही शेळी आपली शिरोई क्रॉसची शेळी आहे बरं का. आपण हे ना हिच्या आईच्या वेळा हिच्या आईला आहे ना हिच्या वेळेस आपण शिरोई क्रॉस जातीचा मेल क्रॉस केला होता बरं का मित्रांनो, आणि त्याच्यापासून ही शेळी तयार झालेली आहे. बघा तिचं तोंड वगैरे कसं आहे, शिरोई जातीची आहे. नाकाचा नोज कसा आहे बघा तिच्या. आणि त्यावेळेस आपण शिरोई क्रॉस केला होता आणि आता ही पाट आपली दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. तर तिचं असं वैशिष्ट्य मला सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण पहिल्या वेताची होती त्यावेळेस आपण हिला बिट्टल क्रॉस केला होता ह्या पाठीला. तर बिट्टल क्रॉस केल्याच्यानंतर तिला एक पाट आणि एक बोकड झाला. तर तो बोकड आपण आता सध्या खशी करून ठेवलेला आहे. दहा महिन्याचा बोकड झालेला आहे आता तो. आणि त्याच्याबरोबर एक पाट झाली ती, पण ती पाट सुदैवानी एक दिवस रानामध्ये शेळ्या चारत असताना ऊसाच्या कडेला चरायला गेली आणि तिच्यात होता वाघ, बिबट्या वाघ, आणि त्यांनी पकडून नेली आणि त्यामुळे तिचा तिथंच आयुष्य संपलं त्या पाठीचं. तर हे पहा, आता आपण त्याच्यानंतर पहिल्यांदा बिट्टल क्रॉस केला होता, तर त्या बिट्टलचा कसा रिझल्ट आला होता ह्या शिरोईला आपण, तर तो आता तुम्हाला मी रिझल्ट दाखवत आहे. पहिल्या वेताचा बिट्टल दाखवत आहे. हा बघा, हा बिट्टल आहे तिचा पहिल्या वेताचा आणि आता हा दहा महिन्याचा झालेला आहे आणि आपण याला चिमटा दिलेला आहे बरं का. हा बिट्टल आहे तिचा, याच्याबरोबर एक पाट झाली ती, पण ती पाट सुदैवानं नाही वाचू शकलो मी, वाघाने नेली. तर हा पहा बिट्टल झालेला आहे तिचा पहिल्या वेताचा आणि आता याच्यानंतर शेळी परत खाली झालेली आहे. तर चला तिचे ते पिल्ले दाखवतो. तर आता ब आता बघा, आपण तिला शिरोई क्रॉस केला होता पहिल्या वेताला, हिला बिट्टल क्रॉस केला, त्याचा तो रिझल्ट आलेला आहे, ते पिल्ले होते. आणि आता आपण हिला शिरोई क्रॉस केला होता. तर बघा, हे शिरोईचे असे पिल्ले झालेले आहेत, खूप छान मस्त असे टिपक्या टिपक्याचे पिल्ले झालेत बघा, खूप छान असे टिपक्या टिपक्याचे पिल्ले झालेले. तर बघा, आता हिच्या आईच्या वेळेस आपण शिरोई क्रॉस केला, नंतर हिला दोन वेळा बी एकदा बिट्टल क्रॉस केला आणि एकदा शिरोई क्रॉस केला. तर खूप छान असा रिझल्ट आलेला आहे, खूप छान सुंदर पिल्ले झालेत आणि दुधाला पण एकच नंबर जात आहे बरं काही. आणि पहिला रोज पा आता दुसऱ्यांदा पाट आहे, पण खूप छान सुंदर पिल्ले झाले आणि दूध पण खूप छान आहे तिला.
तर आता ह्या पिल्ल्यांचं संगोपन कसं करायचं तुम्हाला सांगतो. आता यांना बघा दोन चार दिवसात आपण हे ना जिपला ग्राय वॉटर चालू करणार आहे. आणि जिपला ग्राय वॉटर चालू केलं का म्हणजे यांना जे दूध पितात ना ते दुधाची चांगली त्यांची पचनशक्ती होणार आहे आणि चांगलं होणार आहे. पचनशक्ती झाल्यामुळे पिल्ल्यांना हे होणार नाही, जुलाब वगैरे लागणार नाही. म्हणून आता आपण यांना जिपला ग्राय वॉटर चालू करणार आहे. आणि शेळीला, या शेळीला आता चांगलं दूध फुटण्यासाठी मी बाजरी, बाजरी सर्वांना माहीत असेल, बाजरीचा खुराक देतो बरं का. तर हिला आता ही रात्रीच खाली झालेली आहे, त्याच्यामुळं आजपासून तिला बाजरी चालू केलेली आहे. तर आता ही पंधरा ते वीस दिवस आपण तिला ही शिजवलेली बाजरी चालणार आहे. त्या शिजवलेल्या बाजरीने काय होतं आहे, शेळीला दूध खूप छान फुटतं बरं का. आणि सकाळच्या एक टाईम ती शिजवलेली बाजरी पाजायची, चारायची तिला. आणि बघा तिला आता बघा मग दुधाला कशी छान फुटते. अशी जर एक दोन तीन महिने आपण शेळीची जर काळजी घेतली तर हेच पिल्ले तुम्हाला दिसतात. हे पिल्ले आपले पंधरा ते सोळा हजार रुपयाला जाणार आहे अजून तीन ते साडेतीन महिन्याने. तीन ते साडेतीन महिन्याने हे पिल्ले आपले पंधरा सोळा हजाराला जाणार आहे. तर असं एका शेळीचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला सांगतो तीस हजार रुपये मिळते. तर आता तुम्ही वार्षिक म्हणजे चौदा महिन्यात, चौदा महिन्यामध्ये शेळी एकदा येते, लक्षात असू द्या. वार्षिक म्हण काय म्हणता मग वर्षात कशी येते, तर वर्षात येत नाही म्हणण्यासाठी असतं ते वार्षिक, पण तसं तिला चौदा महिने लागतात. तर चौदा महिन्यामध्ये एका शेळीचे उत्पन्न तुम्हाला सांगतो हे पंधरा हजार. आणि तो बघा तो आता आपला बिटल जो ठेवलेला आहे तिच्या पहिल्या व्यताचा, तर तो बिटल आता पंधरा हजाराला मागितला आहे. आता तो दहा महिन्याचा झाला आणि त्याच्याबरोबरची एक पाठ होती, ते जर तीन साडेतीन महिन्याची विकली असती तर तिचेसुद्धा पंधरा हजार रुपये आपल्याला आले असते. तर आपण ते तसं न करता तो बिटल आपण क्रॉस करून आपला चिमटा देऊन ठेवलेला आहे. आणि तो आता मी वीजच्या टायमाला विकणार आहे, तर तो वीजला पार गेलं मेलं तरी पंचवीस तीस हजारापर्यंत आरामशीर जाईल. तर असं एका शेळीचं उत्पन्न तुम्हाला सांगतो, वार्षिक उत्पन्न एका शेळीचं तीस तीस हजाराच्या आसपास होत आहे. तर आणि आता हिला बघा आपण बाजरीचा खुराक चालू करणार आहे एक दोन तीन दिवसात. आणि त्याच्यानंतर मग तिला चांगलं अन्न पचन खाणं व्हावं ह्यासाठी टॉनिक देणार आहे. तर ते ब्रोटॉनिक देणार, नाही तर मग ब्रोटॉनिक आहे, नाहीतर मग दुसरं आपलं मल्टीस्टार आहे. हे दोन्ही प्र दोन्हीतलं याच्यातलं एक जण कोणतं तरी मी देणार आहे. म्हणजे त्याने काय होईल, तिचं खाण्याची आणि पचनशक्ती चांगली वाढेल आणि दुधाला पण चांगली फुटेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीचं जर शेळीपालनामध्ये जर नियोजन जर केलं तर नक्कीच एक शेळी तुम्हाला वार्षिक तीस ते पस्तीस हजार रुपयाचं इन्कम देऊ शकते. तर अशा पद्धतीने बघा आपलं शेळ्यांचं नियोजन असताना हा आपला असा गोट फार्म आहे. कसा वाटतं गोट फार्म मित्रांनो? हे पहा असं आपलं पटांगण आहे आणि या पटांगणामध्येच आपली शेळीपालन असतंय बघा. तर खूप मोठा आवार आपण बनवलेला आहे.
आणि ह्या आवारामध्ये आपलं शेळीपालन आहे. आतमध्ये आपले काही मेल आहेत, पलीकडच्या बाजूला पिल्ले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी नवीन माहितीचा व्हिडिओ टाकला की लगेच तुमच्यापर्यंत ती माहिती येऊन पोचेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि सर्वांना बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.